नमस्कार, निशाज होम किचन नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहेत ना जो मेहंदीचा व्हिडिओ भरपूर माझ्या मैत्रिणी बहिणी भरपूर माझे फ्रेंड त्यांच्या रिक्वेस्टवरनं मी परत हा व्हिडिओ बनवते आणि एकदम झटपट बनवते, जास्त मोठा करणार नाही आहे. मला माहिती आहे मागचा व्हिडिओ मोठा झालेला होता आणि जास्त डीपमध्ये गेलेली होती, पण आता तुम्ही समजून घ्या. फक्त एक मेहंदीचा व्हिडिओ इथं मी बनवते भिजवल्याचा, तोच दाखवते आणि तो टाकते, शेवटपर्यंत बघा आणि कुठे स्किप करू नका. म्हणजे मी जसं बनवलं आहेत ना तसं तुम्ही बनवायचा प्रयत्न करा आणि त्याच पद्धतीने बनवा. काय काय टाकते मी, काय काय सगळं असं बारकाईने बघा आणि ही मेहंदी वगैरे भिजवून तुम्ही पण तुमच्या केसांना लावा आणि अशी छान मस्तपैकी असे असेच केस तुम्ही पण तुमचे करा. मेहंदी इथनं भिजवायला सुरुवात करायची आपल्याला इथं. इथं त्याच्यासाठी मी काय केलं आहे, कांदा कापून घेतला आहे. असे मीडियम साईजचे दोन तीन कांदे कापून घेतले आहेत मी आणि त्याचं आहेत ना आपल्याला साल पण ठेवायचं. आणि इथं आहेत ना हे जे आवळे आहेत ना ते आवळे पण चार पाच आवळे मी कापून घेतलेले आहे. आणि काय केलं आहे, एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आहेत ना हे कांदे मी दळायला घेतले. तर कांदा आपल्याला दळूनच घ्यायचा असतो, जास्त असं जास्त असा बारीक वगैरे कापायची गरज नाही. तर मी इथं आहेत ना कोरफड व्यवस्थित अशी स्वच्छ वगैरे करून धुवून वगैरे आणि ते कट वगैरे मारून म्हणजे असे तुकडे वगैरे करून घेतली होती दळायला. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे कशी कोरफड वगैरे साफ केली आहे, तर ते तुम्ही जाऊन तिथं बघू शकतात तो व्हिडिओ. तर मी इथनं इथं व्यवस्थित असं दळून वगैरे घेतलं ते कांदा आणि कोरफड आणि ते इथनं इथं चाळणी वगैरे घेऊन त्याच्यावरती चाळून घेते व्यवस्थित चमच्याने वगैरे. तर व्हिडिओ खूप मोठा होता म्हणून जास्त येत ना मी हे कापताना वगैरे दाखवलं नाही, तर तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता. तर इथं मी एक पातेलं ठेवलं आहे, तर पातेल्यामध्ये इथनं पाणी ठेवलं आहे. आपण अंदाजे पाणी ठेवलं तरी चालतं, आपल्याला माहिती आहे आता भिजवायला किती पाणी लागतं. तरी पण मी जे कप घेतलेत ना ते अडीच कप पाणी आहे इथं, अडीच अडीच ते तीन कप. तर पाणी चांगलं असं उकळून घेतलं आहे मी. आणि त्याच्यामध्ये आहेत ना ही जी आळशी असते ना ब्राऊन कलरची, ती दोन चम्मच इथं मी घालून घेतली आहे, तर बघू शकता इथं. आणि इथनं जी आपली कलौंजी इथनं ती पण दोन चम्मच घालून घेतली मी इथं. आणि इथनं मेथ्या आहे आपल्या साबूत मेथ्या, तर त्या मेथ्या पण दोन चम्मच इथं मी घालून घेतले आहे. दोन माणसांसाठी भिजवतो आपण ही मेहंदी. तर मेथ्या झाल्यानंतर आहेत ना मग इथं आपण घ्यायचं आहे आता काळे तीळ. तर काळे तीळ पण इथं मी दोन चम्मच घालून घेतले, असे दीड चम्मच. तर दोन चम्मच घातले तरी चालतात, पण मग मी घालून घेतले एवढे. आणि इथं मी ना आपली चहा पावडर असते ना जे रेग्युलर यूज करतो आपण ती, तर ती इथनं मी इथं चार चम्मच घातले. चहा पावडर तुम्ही जेवढी जास्त घालाल तेवढं चांगलं असतं. छान उकळून घ्यायचं आहे ते. मी चार चम्मच इथं घालून घेतले होते. आणि इथं आपल्याला कॉफी घ्यायची आहे, तर कॉफी पण आहेत ना थोडीशी जास्तच घालायची आहे. तर मी इथं आहेत ना तीन चम्मच घातली होती कॉफी. तर तुम्ही तुमच्या याच्यामध्ये घ्या, कारण याला आहे ना कलर खूप छान येतो, एकदम ब्राऊन कलर, एकदम मस्त कलर येतो. आणि आपल्या केसांच्या आरोग्यासाठी कॉफी चहा पावडर खूप महत्त्वाची आहे, तर ते नक्की घालून घ्यायचे. आणि जे आपण आवळा वगैरे जे कापून घेतले होते ना ते आवळे पण याच्यामध्ये घालून घेतले मी. तर गॅस इथं बंद झाला होता, मी परत चालू करून घेतला.
आणि सगळं सर्व आवळे जेवढे मी कापून घेतले होते, साधारणतः चार पाच आवळे घेतले होते मी, तर ते कट करून वगैरे आणि घेतलेत मी इथं. आणि जे कांदा होता ना, तर कांद्याचे साल आहेत ना, हे खूप महत्त्वाचे आहे. तर का केस वगैरे गळायला वगैरे भरपूर म्हणजे असे केस गळणं वगैरे थांबतं, वाढायला सुरुवात होते, खूप फायदे आहे. तर कांद्याचं साल अजिबात फेकायचं नाही, ते आहेत ना उकळून घ्यायचं, ते खूपच महत्त्वाचं आहे. आणि नाही तर थोडेसे आहेत ना मी असे आपली कोरफड आहेत ना ती ठेवलेली होती, तर ते कोरफड कोरफडचे तुकडे पण इथं मी उकळायला टाकून घेतले. तर तुम्ही असे आपण असे पण नाही टाकले तरी ऑप्शनल आहे, पण मी करत असते, कारण की ना आपण दळून पण घेतलेली भरपूर सारी अशी कोरफड माझी आता वरती भरपूर कोरफड असते, भरपूर कोरफड आहे माझ्याकडे अशी छानपैकी गावठी कोरफड आहे, तर मी यूज करत असते जास्तच कोरफड वगैरे. आणि कढीपत्ता पण भरपूर असतो आमचा, घरचाच आहे, माझ्या माहेरून भरपूर येत असतो मला. तर तो पण असा भरपूर सारा घालून घ्यायचा आहे आपल्याला हवा तेवढा, असं काही नाही की तुम्ही जास्त झाला त्याचे काही साईड इफेक्ट वगैरे नाही आहे. तर केसांनाच लावायचं आहे आपल्याला, तुम्ही घालून घेऊ शकता, दळून पण घेऊ शकता तुम्ही, याचं काहीच हरकत नाही आहे. मी मागच्या वेळेस दळून पण घेतले होते, पण आता मी येत ना हे उकळून घेते. तर याच्यामध्ये ना तांदूळ घ्यायचे, तर मी तीन चमच तांदूळ घेतले. कोणता पण तांदूळ घ्या तुम्ही, हवं तर राशनचा घ्या, आपला घरचा. तर माझी ही इंद्रायणी तांदूळ आहे, मी जे भाताला यूज करते ते तेच घेतले मी. कोणता पण घ्या, असं काही नाही त्याच्यामध्ये की तुम्ही हाच तांदूळ घेतला पाहिजे की तोच घेतला पाहिजे. आणि ना एखाद्या चमच्याच्या चाकूच्या साहाय्याने ते हलवत राहायचं सतत, असं ढवळत राहायचं, वरचं खाली खालचं खालचं वर असं करत राहायचं आणि व्यवस्थित उकळून घ्यायचं इथे आपल्याला. तर इथे आहेत ना मी लवंगा पण घेतले आहेत दोन चम्मच, तर लवंगा पण खूप महत्त्वाच्या आहे, घालून घ्यायच्या आहे ते आपण. आणि व्यवस्थित असं उकळून वगैरे व्यवस्थित घ्यायचं. ते दहा पंधरा मिनिट होतात, दहा बारा मिनिट उकळलं जातं एकदम व्यवस्थित. तर मी ना हे सतत आहे बघा आता सतत हलवत होते, उकळत होते मी सतत. तर सतत ही प्रोसिजर चालू ठेवायची, जरी उकळता येत ना तर आपल्याला हे सोडून नाही द्यायचं आहे, सतत व खाली वर वरचं खाली असं करायचं. म्हणजे काय होतं, जेवढं पण आपण त्याच्यामध्ये हे सगळे वस्तू टाकलेल्या आहेत ना, तर त्याचं सगळं ते उतरलं पाहिजे त्याच्यामध्ये, जेवढे त्याच्यात गुणधर्म आहेत ना ते त्याच्यामध्ये उतरले पाहिजे. म्हणून काय करायचं आहे, खाली वर खाली वर करत राहायचं आहे, चमचने हलवत राहायचं आहे. तर मी नाही तर घेतलं होतं सर्व हे करून असं दहा बारा पंधरा मिनटं झाले होते, उकळून वगैरे घेतलं. आणि इथं आहेत ना आपला हा चांगला हा कोरफड आणि कांदा आहेत ना त्याचा रस करून घेतला होता ना, तो पाणी वगैरे काही घातलं नाही, कोरफड लांगचंच पाणी असतं त्याच्यामध्येच मी दळून घेतलं होतं आणि ते व्यवस्थित गाळून घेतलं. आणि हे पण आता गॅस बंद केला आणि हे मी पाणी इथनं एका काचेच्या वाटीमध्ये इथनं गाळून घेतलं हे. तर थंड होऊन द्यायचं हे आपल्याला. तर सगळं याच्यामध्ये घालून घेतलं आणि हे परत येत ना ही चाळणी त्याच्यावरती वरती ठेवून दिली. जर असं वाटलं ना आपल्याला की हे पाणी आपल्याला मेहंदी कालवायला वगैरे कमी पडतंय किंवा काही, तर याच्यामध्ये येत ना नॉर्मल टेम्परेचरचं पाणी जरी तुम्ही घालून घेतलं ना, याच्यामध्ये डबल याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि येत ना ते पाणी त्याच्यामध्ये परत मेहंदीमध्ये टाकून घ्यायचं. आणि जरी पण येत ना तुम्हाला जर मेहंदीमध्ये पाणी कमी नाही पडलं, पण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून येत ना ते परत डबल त्याच्यामध्ये ते घ्यायचं आहे. आणि असं नुसतं आपण केसांना जरी लावलं ना खूप चांगलं असतं ते. तर इथं मी काय केलं, दोन कप मेहंदी आहेत ना ती मोजून घेतलीत मी, म्हणजे दोन आपल्या दोन लेडीजला होते मोठे केस, माझे एवढे केस जरा असतील तर दोन लेडीजला एकदम बरोबर होते.
म्हणजे मेहंदी लागली जाते. तर मी दोन कप घेतली होती. तर ही माझी ना जुने पॅकेट होते, मी आधी आणलेले एक महिन्यापूर्वीचे, तर ती संपली होती, एवढी पूर्ण होत नव्हती, तर मी नवीन पॅकेट आणलेलं होतं, तर ते फोडलं मी इथं ते नवीन पॅकेट आणि त्याच्यामधनं आहेत ना हे दोन कप पूर्ण करून घेतले आणि बाकीची परत व्यवस्थित पॅकिंग करून ठेवायची आपल्याला ही मेहंदी. तर हे बघा, हे सर्व मी असं ना व्यवस्थित मापाने घेतलं आहे. तर दोन माणसांसाठी आहे, तुम्हाला एक एकासाठी जर करायचं असेल ना तर मग एकच कप घ्या आणि एक एक चम्मच घ्या. सर्व जे मी साहित्य सांगितलं आहेत ना ते सर्व एक एक चम्मच घ्यायचं आहे इथं. तर हे बघा, इथं मी इथं ही मेहंदी टाकून घेतली होती, याच्यामध्ये घालून घेतली व्यवस्थित. आणि इथं इथं मी आता पावडरही घेतली आहे. तर पावडरही तुम्ही आता बघा, व्यवस्थित बघा. तर हिरडा पावडर आहेत ना ती मी घेतली इथं दोन चम्मच. व्यवस्थित लक्ष देऊन बघायचं आहे आता इथं ह्या पावडरी कोणत्या कोणत्या घेतल्या आहेत मी त्या. तर बघा तुम्ही याच्यामधनं तुम्ही एखादी स्किप केली तरी चालेल, हरकत नाही, पण जर तुम्हाला पूर्णच गुण पाहिजे असेल केसांना तर हे सर्व टाकून घ्या. इथं नागरमोथा पावडर आहे ती पण घेतली मी दोन चम्मच, आणि कापूर काच कापूर काचणी पावडर आहे ती पण घेतली दोन चम्मच, आवळा पावडर घेतली मी दोन चम्मच, बेहडा पावडर आहे ती पण दोन चम्मच घेतली आहे, आणि कचोरा पावडर आहेत ना ती पण दोन चम्मच घेतली मी, आणि ना आयुर्वेदिक आपली शिकाकाई पावडर आहेत ना ती पण दोन चम्मच घेतली आहे. हे सगळ्या अशा बघून घ्यायच्या व्यवस्थित या पावडरी. तर ह्या सर्व मी इथं घेतल्या आहेत. तर ह्या आहेत ना सगळ्या दोन दोन चम्मच घालून घ्यायच्या आपल्याला. बघा इथं आयुर्वेदिक शिकाकाई पावडर आहे, तर ह्या सर्व इथं घालून घेतल्या मी, दोन दोन चम्मच घ्यायचे आहे सगळ्या. आणि तुम्हाला जर समजा थोडीशी भिजवायची आहे, एका लेडीजसाठी भिजवायची आहे, एका वेळेसाठी भिजवायची आहे, तर मग तुम्ही एक एक चम्मच घालून घेऊ शकता याच्यामध्ये. तर खूप छान म्हणजे इतका मस्त रिझल्ट होतो ना, बघितलं असेल तुम्ही आता. माझे केस पण वाढायला वगैरे खूप छान अशी मदत झाली आहे. एकदम मस्त केस असे स्मूथ पण झाले आणि जे केस वगैरे गळत होते ना ते गळायचे पण बंद झालेत. आणि जे छोटे छोटे केस येतात ना असे पुढं, आता बघू शकता तुम्ही जर बघितलं माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असे छोटे छोटे केस पुढे येतात, तर ते केस असे कापलेले वगैरे असं काही नाही आहे, ते ना गळालेले पैसे असे गेलेले होते ना ते केस, ते आता येत आहेत आणि ते वाढत आहे आता. तर ते असे साईडने येत ना ते केस आलेले आहेत. तर भरपूर सारी हेल्थसाठी ना आपल्या केसांच्या खूप उपयोगी ही मेहंदी, नक्की लावा तुम्ही, तर खूप फरक पडतो. मी मागच्या व्हिडिओमध्ये भरपूर काही सांगितलेलं आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा तुम्ही जाऊन बघू शकता. मी ना डिस्क्रिप्शनमध्ये येत ना हे सर्व नावं वगैरे देते तुम्हाला, ह्या मेहंदीचे वगैरे, ह्या पावडरींचे वगैरे, तर त्याच्यात पण जाऊन तुम्ही चेक करा. तर एकदम काळजीपूर्वक व्यवस्थित भिजवायची आपल्याला. तर मी ना आधी याच्यामध्ये जे पाणी वगैरे जे आपण कोरफड आणि कांदा दळून घेतला तर त्याच्यामध्येच आधीच हे सगळं मिक्स करून घेतलंय, म्हणजे ना आपल्याला पाणी किती लागतं ना त्याचा अंदाज आपल्याला येईल त्याच्यावरती. तर इथं साईडला मी आहे ना वाटीमध्ये हे गाळून घेतलेलं होतं ना, जे सगळं उकळून घेतलं होतं ते ते पाणी इथं मी घेतलं, पण ते गरम होतं तर मी थोडंसंच घालून घेतलं होतं आणि नंतर आहेत ना ते थंड होऊन दिलं मी पाणी पाच सात आठ मिनिट. तर थंड झाल्यानंतर हे पाणी परत मी याच्यामध्ये घालून घेतलं. तर हे बघा, जेवढं पाणी मी बनवलं होतं ना तेवढं पाणी मला लागलं इथं.
जेवढं मी ते बनवून घेतलं होतं ते दोन याला एकदम बरोबर होतं, पण मला अजून पण थोडंसं पाणी पाहिजे होतं. मग मी काय केलं, ते जे ठेवलेले आहेत ना मी वरती सर्व, तर त्याच्यामध्ये काय केलं, थोडंसं पाणी घालून घेतलं आणि पुन्हा ते गाळून आणि छान असं दाबून घेतलं. गाळून बा जे सर्व ते उकळून घेतलेलं होतं ना ते सगळं साहित्य त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काय केलं, थोडंसं पाणी घालून आणि ते चाळणीमध्ये परत टाकून येत ना असं दाबून दाबून घेतलं, हाताने प्रेस करून घेतलं. भरपूर सारं पाणी निघालं. घरात मुली वगैरे असतात आपल्या, तर माझ्या आहेत मुली, तर त्यांना मी नुसतं ते पाणी वगैरे लावत असते, तर ते त्याच्यासाठी मी ते पाणी ठेवलं. तर खूप उपयोगी असतं ते पाणी, खूपच छान असतं. तर हे नक्की करायचं आहे, पूर्ण पिळून घ्यायचं आहे आणि जो उरलेला चोथा आहेत ना तो तुम्ही झाडांना वगैरे टाकून द्या. इतकं खत आहेत ना, इतकं छान असतात ना झाडांना, त्याचं खूप फायदा होतो त्यांनी. तर ते असं फेकून न देता येत ना, पूर्ण एकही वस्तू वाया जात नाही याच्यामधली. तर ते नक्की तसा यूज करा. आणि व्यवस्थित ना मी हे यंत्राच्या साहाय्याने ना आधी चम्मचने काढून घेतली, नंतर यंत्राच्या साहाय्याने ना व्यवस्थित मिक्स करून घेतली. थोडासा वेळ लागतो याला, गठुळ्या वगैरे होत असतात ना, थोडं थोडासा वेळ द्यायचा याला. आणि व्यवस्थित येतं, हाताने पण काढू शकतो, काय हरकत नाही, पण हात कसे लाल वगैरे होऊन जातात ना, त्याच्यामुळे मग मी हे या यंत्राच्या साहाय्याने ना आपण मिक्स वगैरे करतो काही पण बॅटर वगैरे पीठ वगैरे, तर ते घेतलं आहेत मी इथं. तर छान मिक्स करून वगैरे घ्यायचं हे. आणि जेवढं पाणी म्हणजे लागेल ना आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे. आणि असं जर वाटलं आपल्याला की आता आपण आता हे काय करणार, ही भिजून ठेवायची आहे, एवढं पाणी तर पुरेसं आहे आपल्याला, जेवढं मी आता टाकलं याच्यामध्ये दिसतंय, ही थिकनेस आहेत ना एकदम बरोबर आहे. पण जेव्हा मेहंदी भिजतेत ना त्यावेळेस आपल्याला सकाळी करणार. आता मी इथं वाजले किती आहे, साडेचार ते पाच वाजता माझी मेहंदी भिजवून झालेली आहे दुपारची, संध्याकाळच्या टाईमची, म्हणजे असं मी करायला घेतली होती. तर लागला मला एखादा तास लागतोच भिजाय भिजवायला त्याला. मी चार वाजता बनवायला घेतली होती ती, तर पा म्हणजे स पावणे चार, साडेतीन पावणे चारला बनवायला घेतली होती मी. आणि मला इथं वाजले आता साडेचार पावणे पाच. तर इथं मी भिजवून आणि ज्याच्यावर झाकण ठेवलं आहे. आणि आता मी हे सकाळीच काढली आहेत दहा अकरा वाजता. मला आता इथं लावायची मेहंदी, सगळे कामं वगैरे आवरून. तर आता कसं थंडीचे दिवस आहे, त्याच्यामुळे काय करायचं आहे की व्यवस्थितच म्हणजे अशी ऊन पडल्यावरतीच लावायला घ्यायची. आणि मी ते इथनं दोन अंडे घेतलेत. आता तुम्ही जर अंड्याचा वगैरे यूज करत नसाल तर काहीच हरकत नाही, ऑप्शनल आहे. तर तुम आपण याच्यामध्ये कोरफड घातलेली आहे, केस एकदम स्मूथ होतात त्याने. पण जर तुम्ही जर काही हरकत नसेल तुम्हाला अंडा वगैरे लावायला, तर तुम्ही याच्यामध्ये ना अंडा टाकून लावू शकता. एकच नंबर रिझल्ट होतं अंड्याने, एकच नंबर, खूप छान असा मस्त केसांना रिझल्ट होतो आपला, खूप फरक पडतो. त्यासाठी ना अंडा घालून घेणं खूप गरजेचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लावून घ्यायची आपल्याला केसांना. आणि ना थंडी आहे आता, थंडीमुळं काय करायचं आहे, तुम्ही दोन तास ठेवली तरी चालेल, कोणाला ॲलर्जी असते सर्दीची वगैरे त्यासाठी सांगते मी, तर दोन तास ठेवली तरी चालेल आणि चार तासांनी धुवून घ्यायची. तसेच आयुर्वेदिक आणि महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणजे काय होतं, मी जे पण व्हिडिओ अपलोड करत असते ना माझ्या चॅनलवर त्याचं नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला भेटतं. तर आता भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये, पुढच्या अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.